तहसील कार्यालय राळेगाव येथे 1 मे महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. राळेगाव शहरातील तहसील कार्यालय येथे आज दिनांक 1 मे रोजी सकाळी 8 वाजता महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. राळेगावचे तहसीलदार अमित भोईटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ध्वजारोहण समारंभ प्रसंगी निवासी नायब तहसीलदार नरेंद्र हलामी, निवासी नायब तहसीलदार किरण किन्नाके, संजय झाडे तसेच उपविभागीय कार्यालय व तहसील कार्यालय येथील सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार अमित भोईटे यांनी 1 मे महाराष्ट्र दिनी राळेगाव तालुक्यातील सर्व जनतेला शुभेच्छा दिल्या. तसेच विविध स्पर्धेतील प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले.